सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, संवर्ग एक चा बदली फॉर्म भरताना काही शंका आणि काही अडचणी येत आहेत, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यामध्ये तुम्ही इंट्रा डिस्ट्रिक्टमध्ये जायचं आहे, ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जायचं आहे, त्यानंतर अप्लाय केडर वन सिलेक्ट करायचं आहे, परमिशन अलाउड करायची. तर त्यानंतर इथं जो do you want to exemption from transfer हे हा जो ऑप्शन आहे एच यामध्ये बऱ्याच जणांना डाऊट येत आहे, शंका येत आहे की इथं येस करायचं का नो करायचं. तर या ठिकाणी ज्या शिक्षकांचं नाव बदली पात्र यादीमध्ये आहे परंतु त्यांना आपली बदली करायची नाही तर त्यांनी येस करायचे. म्हणजे ज्यांना बदली प्रक्रियेमधून सूट घ्यायची त्यांनी येस करायचे. ज्यांना बदली करायची आहे, ज्यांचं बदली पात्र यादीमध्ये नाव आहे त्यांनी नो करायचं आहे. असा यामधला डाऊट आहे, हा आपण इथं क्लिअर केला आहे. ज्यांना बदली प्रक्रियेमधून सूट पाहिजे, ज्यांना बदली करायची नाही त्यांनी येस करायचं, ज्यांना बदली करायची आहे त्यांनी नो करायचं. हा डाऊट आपण क्लिअर केला. त्यानंतर कॅटेगरीमध्ये जर संवर्ग एकचा लाभ तुम्ही स्वतःसाठी घेत असाल तर सेल्फ करायचं, जोडीदाराच्या सव आजाराबद्दल घेत असाल तर स्पाऊस करायचं. त्यानंतर खाली एक ऑप्शन आहे, इथं जे तेरा ऑप्शन्स आहेत चौदा, त्याच्यामध्ये तेरा नंबरचा जो ऑप्शन्स आहे तो बऱ्याच जणांना दिसत नाही. जे त्रेपन्न प्लस आहेत शिक्षक बांधव त्यांच्यासाठी तो तेरा नंबरचा ऑप्शन्स आहे. तो जर आला नाही, जनरली तर येत आहे परंतु नाही आला, जे त्याला पात्र आहेत त्यांना तो नंबर तो तेरा नंबरचा जो ऑप्शन आहे दिसत आहे, ज्यांचं वय त्रेपन्न प्लस आहे त्यांचं. ज्यांच्या बाबतीत थोडासा नवीन जी आर निघाला होता डेटच्या बाबतीत त्यांचाच थोडासा इश्यू त्यामध्ये येत आहे, त्यांचा पण ऑप्शन आता दिसत आहे, बाकीच्यांना ते ऑप्शन दिसत नाही. तर हे थोड्याशा शंका होत्या, त्याबद्दल आपण चर्चा केली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ मी आपल्याला बनवत आहे, तुम्ही सगळ्यांनी लाईक करा. धन्यवाद.